नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्य सरकारने मुख्यमंत्री योजनादूत ही नवी योजना सुरू केली आहे. राज्य सरकारने ९ जुलै रोजी योजनादूत योजनेला मान्यता दिली. ७ ऑगस्टला त्यासंबंधी शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. राज्य सरकारची लाडकी बहीण, वयोश्री, अन्नपूर्णा यासारख्या लाभार्थी योजनांचा प्रचार करण्यासाठी योजनादूतांची नेमणूक करण्यात येणार आहे. यामध्ये सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी 50,000 योजनादूत राज्यभर नेमण्यात येणार आहेत. योजनादूताला 10,000 रुपये महिन्याला पगार देण्यात येणार आहेत. यामध्ये प्रवास खर्च, भत्ता समाविष्ट करण्यात आला आहे. तर आज आपण या योजनेसंबंधी सविस्तर माहिती बघणार आहोत, जसे की योजनेच्या पात्रतेसाठी निकष काय असणार आहे, यासाठी कोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कुठे भरावा व योजनादूतांचे काम काय असणार आहेत, यासंबंधीची थोडक्यात अचूक माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या Mahiti Seva चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारने विविध योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी व योजनांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामपंचायत स्तरावर नेमण्यात येणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालक आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यामध्ये कार्यरत प्रशासकीय यंत्रणाला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जाणार आहेत. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतसाठी एक योजनादूत व 5,000 लोकसंख्येसाठी शहरी भागात एक योजनादूत अशा प्रकारे 50,000ची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूतला सरकारकडून 10,000 रुपये प्रति महिना एवढं ठोक मानधन देण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रवास खर्च इतर सर्व असेल. सरकारकडून निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूत त्यासोबत 6 महिन्याचा करार केला जाणार आहे. हा करार कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढविला जाणार नाही. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक येऊ घातली आहे. त्यामुळे या काळात महायुती सरकारच्या योजनांची नागरिकांना माहिती, प्रचार प्रसार करण्यासाठी या योजनादूतांचा फायदा होणार आहे. लाभार्थी योजना केवळ 6 महिनेच राबविण्यात येणार आहेत. म्हणजेच या योजनेत परमनंट म्हणजे कायमस्वरूपी नोकरी मिळणार नाही आणि योजनादूतांना सरकारी नोकरी मिळणार नाही. या योजनेचे पात्रतेचे निकष काय असणार आहेत ते आता बघू. उमेदवाराची वयोमर्यादा 18 ते 35 वर्षादरम्यान असावी. उमेदवार कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा. संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्राचा नागरिक असावा. उमेदवाराचे आधार कार्ड आणि त्याच्या नावाचं बँक खातं आधार संलग्न असावं. तर योजनादूत या योजनेसाठी कोणती कागदपत्र आवश्यक असणार आहेत ते बघू. आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याचा पुरावा दाखल कागदपत्र किंवा प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचे तपशील, पासपोर्ट साईज फोटो, हमीपत्र, ऑनलाईन अर्जाच्या नमुन्यात विहित. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवारांनी अर्ज कुठे करावा? www.rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे.
या योजनेअंतर्गत योजनादूतांकडे काम काय असणार आहे? जिल्हा माहिती अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून योजनांची माहिती घेणं, ठरवून दिलेल्या ठिकाणी स्वतः जाऊन काम पूर्ण करणे, राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करणे, घरोघरी माहिती देणे, दिवसभर केलेल्या कामाचा अहवाल तयार करून ऑनलाईन अपलोड करणे. गैरवर्तन केले किंवा गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन असेल तर 6 महिन्याचा करार संपुष्टात येणार आहे. कामावर गैरहजर असेल तर मानधन मिळणार नाही. या योजनेसाठी 50,000 योजनादूतांची राज्यातून नेमणूक केली जाणार आहे. तर 10,000 रुपयाप्रमाणे 6 महिन्यासाठी देण्यात येणार आहे. अर्थात नेमणूक झाली तरच. या योजनेसाठी 300 कोटी रुपयाचा खर्च राज्य सरकारकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे योजनादूत कायमस्वरूपी सरकारी नोकरी नाही, म्हणजेच योजनादूत हा तात्पुरता रोजगार असणार आहे. त्याचा उद्देश सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करणं असाच आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.